जालन्यात आमदार टी राजा सिंग यांची सभेला अखेर परवानगी नाहीच. जालन्यातील सॅफ्रॉन हॉटेल समोरील टी राजा यांची सभा जालना पोलिसांकडून रद्द. शहराच्या शांततेच्या दृष्टीने टी राजा यांचा कार्यक्रम रद्द केल्याबद्दल शहरातील शांतीप्रेम्यांकडून जालना पोलिसांचा कौतुक. आज रोजी जालन्यातील शिवजयंतीच्या पार्श्वभूमीवर सतीश यादव मित्र मंडळाच्या वतीने नवीन जालना भागातील सॅफ्रॉन हॉटेल जवळ हैदराबाद येथील आमदार टी राजा सिंग यांची भव्य सभा आयोजित करण्यात आली होती. मात्र अनेक भडकाऊ भाषणाचे आरोप आमदार टी राजा सिंग यांच्यावर असल्यामुळे शहरातील शांतीप्रेम्यांकडून जालना पोलीस अधीक्षकांना निवेदन देऊन आमदार टी राजा सिंग यांची सभेला परवानगी रद्द करण्याची मागणी करण्यात आली होती. दरम्यान टी राजा सिंग सभेला येतील असा विश्वास आयोजकांना होता. टी राजा यांनी जालन्यात एंट्रीही केली, मात्र छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याजवळ टी राजा सिंग यांना थांबवून त्यांना सभेस्थळी जाण्याची परवानगी जालना पोलिसांनी नकारली. म्हणून सभेस्थळी जमलेले टी राजा सिंग यांचे हजारो समर्थक घरी परतले. जालना शहराच्या शांततेच्या दृष्टीने टी राजा यांची सभा रद्द करण्याची मागणी सातत्याने होत होती. दरम्यान पोलिसांनी सभा रद्द केल्यानंतर शहरातील शांतीप्रेम्यांकडून जालना पोलिसांचा कौतुक केला जात आहे.